नमस्कार, मी मंदाकिनी क्षीरसागर. आज जुलै महिन्यातील तिसरा शनिवार म्हणजे शेर सादरीकरणाचा दिवस. आपल्या gajhal pravinya परिवाराचे सर्वेसर्वा माननीय pravinpujari सर, कुशल तंत्रज्ञ पी के सर आणि आपल्या परिवारातील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ गझलकार गझलकारा बंधू भगिनींना सस्नेह वंदन करून मी माझे आवडते पाच शेर सादर करण्याचा प्रयत्न करणार आहे. माझा पहिला शेर आहे पादाकुलक वृत्तातील सुधाताई नरवाडकर यांचा. त्या म्हणतात, गंडे दोरे जरी घातले पण दैवाचे चक्र न चुकले. गंडे दोरे जरी घातले पण दैवाचे चक्र न चुकले. अंधश्रद्धेपोटी कितीही तोडगे केले तरीही दैवगती मात्र आपण टाळता टाळू शकत नाही. अशा अर्थाचा शेर सुधाताईंनी सुंदर शब्दात लिहिलेला आहे. माझा दुसरा शेर आहे स्वरदाताई गोडबोले यांचा अनलज्वाला वृत्तातील. त्या म्हणतात, रथचक्राचे चाक निखळले एक जर तरी, रथचक्राचे चाक निखळले एक जर तरी, आपसूक बघ दुसरी बाजू खचून जाते. आपसूक बघ दुसरी बाजू खचून जाते. अगदी खरं आहे. पती पत्नीमध्ये कितीही पती पत्नीमध्ये कधीही दुरावा असू नये, कारण त्या दोघांपैकी एक जरी निघून गेला तर दुसरा अगदीच एकटा पडतो. माझा तिसरा शेर मी सादर करत आहे, तो आहे योगिताताई काळे यांचा. त्या म्हणतात, स्वीकार सर्व घटना घडतील ज्या तशा त्या. स्वीकार सर्व घटना घडतील ज्या तशा त्या, तू फक्त एवढे कर होणार त्रास नाही. वा, तू फक्त एवढे कर होणार त्रास नाही. कदाचित योगिताताईंना असं म्हणायचं असेल की सत्य परिस्थितीचा जर आपण मनापासून स्वीकार केला तर दुःख आणि संकट पचवणं अगदी सोपं होऊन जातं. माझा चौथा शेर आहे रेवतीताई कुलकर्णी यांचा. मंजुघोषा वृत्तात त्या लिहितात की, पेटले हे रान का आक्रोश आता, पेटले हे रान का आक्रोश आता, आग तुम्ही लाविली का शोक आता. फार सुंदर शेर आहे. आपणच आपल्या माणसाचे वाईट चिंतल्यावर येणाऱ्या संकटाशी दुःखासाठी आक्रोश करून, रुदन करून किंवा शोक व्यक्त करून काय फायदा, काय उपयोग.
माझा पाचवा शेर आणि शेवटचा शेर मी सादर करत आहे निलिमाताई कदम यांचा. त्या आनंदकंद वृत्तामध्ये लिहितात की राजा घरी असू दे मिष्टान्न लाख भारी, राजा घरी असू दे मिष्टान्न लाख भारी, आम्हा गरीब लोका बस भाकरीच प्यारी, आम्हा गरीब लोका बस भाकरीच प्यारी. अगदी सुंदर शेर आहे हा. श्रीमंता घरी कितीही संपत्तीचा ओघ असला, कितीही सोन्याचा धूर निघत असला तरी तो आपल्या सर्वसामान्य व्यक्तीच्या काय कामाचा, कारण आपण सर्वसामान्य व्यक्ती आपल्या आवाक्यातल्या कमाईतून आणि आवाक्यात राहूनच समाधानी सुखी असतो. धन्यवाद.